Pune जिल्ह्याचं राजकारण नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचं राहिले. आता त्याच Pune जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठी उलथापालथ होताना दिसते, कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकामागून एक मोठमोठे धक्के बसताना दिसत आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री Harshvardhan Patil यांच्यासह दौंडमधील प्रमुख नेते Ramesh Thorat हे Sharad Pawar यांची साथ सोडून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या गटात सामील होण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. ही घडामोड Pune जिल्ह्याच्या राजकारणात भूकंप घडवणारी ठरू शकते. याचाच आपण सविस्तर आढावा घेऊ. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, शरद पवारांची आणि त्यांच्या पक्षाची डोकेदुखी आता अधिकच वाढली, कारण Pune जिल्ह्याच्या राजकारणात मोठमोठ्या घडामोडी घडत असून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सलग दोन मोठे धक्के बसण्याची शक्यता आता निर्माण झाली. एकीकडे भोर, पुरंदर आणि इंदापूर या विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भाजपमध्ये सामील होत आहेत, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आता शरद पवारांचे जुने सहकारी Ramesh Thorat यांना आपल्याकडे वळवण्याचे संकेत दिले. तुम्हाला सांगते, Daund विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि शरद पवारांचे निष्ठावान समजले जाणारे Ramesh Thorat हे लवकरच आता Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली. या प्रवेशासंदर्भात थोरात यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत खासगी बैठका घेतल्या असून येत्या काही दिवसात दौंडमध्ये मोठा मेळावा घेऊन हा प्रवेश अधिकृत केला जाणार असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, थोरात कुटुंबांचा Daund तालुक्यावर मोठा प्रभाव आहे आणि त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या गटाकडून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना राहुल कुल यांनी पराभूत केलं होतं. आता जिल्हा परिषद आणि Pune जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Ramesh Thorat यांना अजित पवारांचा पाठिंबा हवाय असं म्हटलं जात आहे. एवढंच नाही तर Ramesh Thorat यांचे पुत्र तुषार थोरात हे जिल्हा परिषद निवडणुकीत इच्छुक असून खुद्द रमेश थोरातही बँकेच्या निवडणुकीत रिंगणात उतरू शकतात. एकीकडे Daund तर दुसऱ्या बाजूला इंदापूरमधील राजकारणातही नवीन वळण येण्याची शक्यता आहे, कारण अलीकडेच प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, परंतु आता माजी मंत्री Harshvardhan Patil यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलंय. सध्या ते Sharad Pawar यांच्या गटात आहेत, मात्र ते पुन्हा भाजपवासी होण्यासाठी जोरदार फिल्डिंग करत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु हर्षवर्धन पाटलांच्या पक्षांतरामुळे प्रवीण माने आणि Harshvardhan Patil यांचा जुना संघर्ष पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं की गेल्या विधानसभा निवडणुकीत दोघेही भाजप तिकिटासाठी इच्छुक होते. अखेर तिकीट न मिळाल्याने माने अपक्ष लढले, तर पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवली.
आणि ते पराभूत झाले. जर पाटील पुन्हा भाजपमध्ये आले तर प्रवीण माने यांच्यासोबत टोकाचा संघर्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर भाजपमध्ये अंतर्गत गटबाजीचा धोका वाढू शकतो. शेवटी काय, Pune जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू असून Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला Daund आणि इंदापूर या दोन महत्त्वाच्या तालुक्यातून जोरदार धक्के बसू शकतात. Ramesh Thorat आणि Harshvardhan Patil या दोन मोठ्या नेत्यांचे संभाव्य पक्षांतर हे Ajit Pawar आणि भाजपसाठी प्लस पॉइंट ठरणार आहेत. यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि सहकारी संस्था निवडणुकांमध्ये राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.